मुद्दा पाहिजे, पण तुम्ही शहर
सांगतो ना. बहु बहुचर्चित मनोमिलनाविषयी थोडंसं आपण व्यक्त व्हावं.
आता कालच
दोन मिनिटं थांबा जरा, दोन मिनिट प्लीज.
काल मनोमिलनाच्या संभाव्य शक्यतेला मी सासवड राजळे येथील दोन्ही सभेमध्ये पूर्णविराम दिलेला आहे. अशी कुठलीही मनोमिलन आणि होणार नाही की जेणेकरून जनतेचा विश्वासघात होईल आणि जेणेकरून लोकांनी जो या ठिकाणी तालुक्याचे आमदार निवडताना यांना या नाकारलं होतं. शहरामधून सत्तर टक्के मतदान फलटण विधानसभेचे आमदार सचिन पाटील यांना झालं होतं. का लोकांना माहिती आहे की या लोकांना नाकारून लोकांनी बदल अपेक्षित केला होता. तालुक्यामधनं बासष्ट त्रेसष्ट टक्के मतदान आमदार साहेबांना झालेलं आहे आणि जेव्हा साठ टक्के लोक सांगतात, जबाबदारी देतात, तेव्हा अशा प्रकारचे मनोमिलन करणं म्हणजे लोकांच्या विश्वासाचा घात करण्यासारखं आणि अशी मनोमिलन कुठलीही होणार नाहीत याची खात्री मी काल दोन्ही सभेमध्ये स्पष्ट सांगितली.
चर्चा झाल्या होत्या का?
अशा प्रस्ताव आला होता.
हा प्रस्ताव आले तुम्हाला
नाकारण्याचं कारण काय?
नाही, प्रस्ताव रोज येत असतात वेगवेगळ्या प्रकारची कामं, विकास कामं करा, कोणाला असतं कोणाला नाकारण्याचं कारण तर मी स्पष्टच केलं. नाकारायचं कारण काय, आता नाकारायचं कारण काय हे स्पष्ट केलं की लोक ना जेव्हा जनतेने यांना नाकारलेलं आहे त्यावेळेस आपण यांना परत बरोबर घेणं हा जनतेचा विश्वासघात केल्यासारखं होतं.